इथून पुढे तुम्ही सहकार्य करा.
मदने सर, मदने सर, स्नेहल पुजारीची कुस्ती लागलेली आहे मैदानात.
बोला. नेहल पुजारी आखाड्यामध्ये लढाई लागलेली आहे.
निळ्या कॉस्ट्युम मध्ये.
निळ्या कास्टमध्ये.
आपल्या जाहिरातीवरती फोटो आहे बघा.
जाहिरातीवरची कुस्ती, पोस्टरवरती स्नेहल पुजारी ऑल इंडिया युनिव्हर्सिटी सहभाग नोंदवलेला आहे. महाराष्ट्र चॅम्पियन आहे आणि पुण्यामध्ये प्रॅक्टिस करते. आणि आर्या नवनाळे शहापूरची वाघीण आहे ती. अशी कुस्ती लागलेली आहे. गेली दोन महिने झालं पावसाळ्यानंतर महाराष्ट्रामध्ये जो सीझन होतोय त्या सीझन मधला सर्वाधिक रेकॉर्ड ब्रेक प्रेक्षक कुठं असेल तर चंदूरच्या मैदानामध्ये असेल. मी कुस्ती समालोचक धनंजय मदने बोलतोय, विश्वासानं बोलतोय. मी गेली तीन महिने झालं, एक पंधरा दिवस झालं मी घरी असेल, फक्त रोजच या बाजारात आहे. एवढी गर्दी मी या वर्षीच्या सीझनला कुठंच बघितली नाही. हे चंदूर यात्रा कमिटीचं कौतुक आहे. युट्यूब प्रसार माध्यम कुस्ती दिसनाशी झाली असा फोन येतोय.
पुढला पुढला कुस्त्या पुकारा, पुढल्या पुरुषांच्या.
पुरुषांच्या प्रत्येक पैलवानाला पुकार दिलेला आहे. पैलवान ऋतुराज मासा, शबीर शेख, आदित्य पाटील आणि कमलजीत
आणि स्नेहल पुजारी
आणि स्नेहल पुजारी विजय झालेले आहे.
स्नेहल पुजारी विजय झालेला आहे.
नेहल पुजारी, ग्रामपंचायत सदस्य असो ललिता पुजारी.
श्यामो आणि इंद्रजित मुळे, संकेत पाटील आणि कुबेर.